CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. नरंगल बुद्रुक ते सांगवी उमर रस्त्याची दुरावस्था. युवा सरपंच योगेश्वर गायकवाड यांची मागणी. देगलूर तालुक्यातील नरंगल बुद्रुक ते सांगवी या रस्त्यावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडल्यामुळे शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांना व शाळकरी विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. गेल्या 2 ते 3 महिन्यांपूर्वी हनुमान हिप्परगा नरंगल बुद्रुक ते सांगवी उमर खड्डे बुजविणे कामासाठी जवळपास 20 लक्ष कामाचे खड्डे बुजवण्याचे काम लोहबंदे नामक कंत्राटदारांना सोपवण्यात आले होते. कंत्राटदारांनी थातुरमातुर काम केल्यामुळे अवघ्या 2 महिन्यातच कामाचा बोजवारा उडाला. नरंगल बुद्रुक ते सांगवी उ या रस्त्यावर सांगवी उ, थडी सावरगाव, मंडगी येथील विद्यार्थी शाळेसाठी दररोज ये जा करतात. तरी ही बाब थडी सावरगावचे सरपंच श्री योगेश्वर गायकवाड यांच्या लक्षात येताच व जनतेची, शाळकरी विद्यार्थ्यांची होणारे अडचण लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर उपविभागीय अभियंता श्री गिरी साहेब यांच्याकडे थडी सावरगाव टाकळी व कार्यशील सरपंच योगेश्वर भीमराव गायकवाड यांना निवेदनाद्वारे तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वडक्कर.